I hope तुम्ही माझा कालचा व्हिडिओ बघितला असेल आणि आता जर बघितला असेल तर तुम्हाला माहिती असेल की माझ्या सासूबाई आलेल्या आहेत. आज माझ्या मैत्रिणीकडे आमचं गेट टुगेदर असणार आहे. तर आमचा जो पूर्ण ग्रुप, तुम्ही जर दिवाळीचा व्लॉग माझा पाहिला असेल तर तुम्हाला माहिती असेल की इथे आमचा किती मोठा ग्रुप आहे. आणि आज आम्ही सगळ्या मैत्रिणी गेट टुगेदरला भेटणार आहोत एका मैत्रिणीकडे आणि आज मी आईंना तिथे घेऊन जाणार आहे. त्यानिमित्ताने त्यांची सगळ्यांची ओळख होईल. आजच्या पार्टीची थीम आहे ख्रिसमस, त्याच्यामुळे मी हा रेड ड्रेस घातलेला आहे. आजचा हा माझा आजचा लुक आहे.
मी कुठला घालू?
मला नाही, ग्रीन नाही देत तुम्हाला, हे घालते.
मला ग्रीन नको. हे घालू का?
नाही, हे गौरवच आहे.
नाही, हा गौरवच आहे, चालेल काय?
तुम्हाला स्वेटर देऊ का एखादा?
ते व्हाईट काय ते कोणाचे?
ते ॲक्च्युली धुवायचं आहे, धुतलेलं नाही आहे. बघूया, हे असं घेऊन मला नाही आवडत. मी I card घेऊन आणि येतो.
अच्छा गौरव.
आम्ही गाडीत बसत होतो आणि कार्लाला असं वाटलं की तिलाही आम्ही घेऊन जाणार आहोत, त्याच्यामुळे ती कारच्या बाहेर अशी वाट बघत होती की कधी एकदा मम्मा म्हणतीये की गाडीत येऊन बस म्हणून. आम्ही ऑलमोस्ट आता पोचत आलेलो आहोत. एक मिनिटात आम्ही तिच्या घरी पोचू. तुम्हाला मी तिची अपार्टमेंट पण दाखवेन आणि भेटूयात आपण. आम्ही आता पोचलो आणि आता गाडी पार्क केलेली आहे. आता आपण जाऊया तिच्या घरी. आम्ही आता तिच्या कम्युनिटीमध्ये आलेलो आहोत आणि तुम्हाला मी आता तिची कम्युनिटी दाखवते. अमेरिकेमध्ये साधारण टाऊन हाऊसेसच्या कम्युनिटीज अशा टाईपच्या असतात, म्हणजे लागून लागून घरं असतात. आणि तुम्हाला दिसत असेल समोर छान कम्युनिटी आहे, त्याच्या पुढे पार्किंग असतं. आणि आता आपण जाऊयात तिच्याकडे. तिच्याकडे गेल्यानंतर बऱ्याचशा मैत्रिणी ऑलरेडी आलेल्या होत्या आणि त्यांचं ॲपेटायझर खाणं चालू होतं. आम्हाला थोडासा पोचायला उशीर झाला होता, पण काही हरकत नाही. आल्यानंतर तुम्हाला सगळ्यांचा उत्साह दिसतच असेल की जेव्हा सगळ्या मैत्रिणी एकत्र भेटतात त्यावेळेला किती धमाल असते आणि अशीच धमाल आज दिवसभर तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
आमच्या गेट टुगेदरसाठी तिने खूप छान घर डेकोरेट केलं होतं. तुम्हाला मी मगाशी जसं म्हणलं की क्रिसमस थीम होती, त्याच्यामुळे सगळं क्रिसमसचं डेकोरेशन आहे. आणि इथे म्हणजे आपण सेलिब्रेट जरी करत नसलो क्रिसमस तरी पण हे डेकोरेशन घराघरांमध्ये केलं जातं, कारण ती एक ॲक्टिव्हिटीज असते मुलांबरोबर करण्याची, मुलांनाही ते करायला आवडतं आणि घरामध्ये एक छान फील येतो. तर असं मस्त डेकोरेशन तिने केलेलं आहे आणि ते खूप छान दिसत होतं. आपल्या घरामध्ये तसंही काही प्रोग्राम असेल तर आपण छान घर डेकोरेट करतो. त्यानंतर आपला त्यावेळचा उत्साह खूप दांडगा असतो आणि आज त्यातनं मैत्रिणींचं गेट टुगेदर म्हणल्यानंतर तर तिने खूप उत्साहाने या गोष्टी केल्या आहेत. तुम्हाला समोर दिसत असेल, खूप छान असं डेकोरेशन तिने केलेलं आहे. अगदी लहान मुलांपासनं ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच सँटाचं आकर्षण असतं आणि मला स्वतःला पण सँटा क्लॉज बघायला खूप आवडतो. त्याच्यामुळे तिच्याकडचं सँटा क्लॉज मी बघत होते. आणि त्यानंतर आम्ही एक मजेशीर असा गेम खेळायला सुरुवात करतोय आता. तर हा गेम काय आहे हे मी थोडक्यात सांगते. इथे माझी मैत्रीण स्वाती ती आता काहीतरी ॲक्शन करून दाखवणार आहे आणि तीच ॲक्शन बाकीच्या सगळ्यांनी रिपीट करत जायचं आणि शेवटपर्यंत जर ती ॲक्शन बरोबर केली तर जी शेवटची व्यक्ती असेल ती विनर होणार. असा एक खूप मजेशीर गेम होता आणि हा गेम खेळताना खूप मजा आली. त्याच्यामुळे परत एकदा आम्ही सेकंड राऊंड घेतला आणि खूप धमाल येत होती हा गेम खेळताना. आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आपण जेव्हा मित्रमैत्रिणींबरोबर असतो तेव्हा तसंही आपण खूप आनंदात असतो आणि आम्ही अशी मजा मस्ती करत होतो.
गेम वगैरे खेळून झाल्यानंतर आम्ही थोड्या वेळा असं जनरल गप्पा टप्पा करत होतो, कारण बऱ्याच दिवसांनी आम्ही सगळ्या एकत्र भेटलो होतो. त्याच्यामुळे मैत्रिणींना भेटल्यानंतर आपल्याला माहिती आहे भरपूर आपल्याला बोलायचं असतं. तर तशा इथे आमच्या गप्पा मस्तपैकी रंगल्या होत्या. त्यानंतर अर्थातच थोडं फोटो सेशन झालं.
हिरव्यात निळे कसे? व्हिडिओ काढलाय का? मग डान्स तरी करा.
डान्स करा.
चांगल्या गाण्यावर तरी काढायचं होतं.
ही आहे प्रियांका आणि she is a very good dancer. Thank you Priyanka for your wonderful performance. आणि आता वेळ झालेली आहे लंचची, तर सगळ्यांनाच आता भुका लागल्या होत्या, त्याच्यामुळे आम्ही इथे लंच करायला आलो आहे. तर लंचसाठी आहे पावभाजी आणि व्हेजिटेबल बिर्याणी. हे दोन्ही पदार्थ आम्ही बाहेरूनच ऑर्डर केले होते. इथे ऑनेस्ट प्युअर व्हेज म्हणून एक रेस्टॉरंट आहे आणि तिथून आम्ही हे फूड ऑर्डर केलं होतं. खूप छान व्हेज फूड इथे मिळतं.
बरोबर, आमच्या स्क्रीनमध्ये आम्हाला शूट करते ना, डान्स वगैरे बाकीच्या मुली. पावभाजी
काय काय घेतलंय तू?
संपत आलं.
जरा कमी घेतलेली असतं ना दोन. इकडे पण ये मागे, हलकरीला पण ये. हे आणि आता खायला.
भरभरून घेतलंय.
माणूस बघून तरी बघा हो.
यावर्षी आमच्या ग्रुपला 10 वर्ष झाली, त्याच्यामुळे आम्ही ते सेलिब्रेशन इथे करतोय आणि त्या सेलिब्रेशनसाठी हा केक मागवला होता.
लवकर लवकर.
इतकं सगळं खाऊन आता परत ते पचवण्यासाठी म्हणून आम्ही तिच्या बेसमेंटमध्ये आलेलो आहोत आणि आता तुम्हाला दिसेलच पुढे आम्ही काय करणार आहोत ते.
या ग हळदी कुंकवाला. अगो काय जेवल्यावर कोण हे नाच, कोणी काढलं हे जेवल्यावर नाचायचं? चला
आणि सगळी मजा करून आता काही जणी घरी निघालेल्या आहेत. आम्ही थोड्याच वेळात निघू, पण त्याआधी माझ्या मैत्रिणी काय म्हणतात बघा. तर आता आम्ही तिच्याकडनं निघालो आणि आता घरी पोचतोय. आज दिवसभर पाऊस होता. तर आता जस्ट आम्ही घरी पोचलेलो आहोत. दिवसभराची मस्त मजा करून आणि फ्रेश होऊन आम्ही आता घरी आलो आहे. असं वाटत असेल आत्ता की 6 6:30 वाजलेले आहेत, पण आत्ता फक्त झालेले आहेत 3:45. आणि तुम्हाला दिसत असेल की कसं वेदर आणि कसं दिसतंय. असं वाटतंय की संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि आता साधारण 4:15पर्यंत वगैरे सूर्य मावळायला सुरुवात होती इथे थंडीमध्ये. तर अंधार पडायच्या आतच आम्ही घरी आलो आणि आता घरी जातो मस्त आणि चहा पितो फ्रेश. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की लिहून कळवा आणि आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.